आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. बँकेजवळ लुटमार करणाऱ्या महिलांना नारायणगाव पोलिसांनी अटक केली आहे. दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास नारायणगावच्या हद्दीमध्ये बँक ऑफ इंडिया शाखा नारायणगाव येथे फिर्यादी नंदाराम उमाजी गाडवे, वयवर्ष सदुसष्ट, धंदा शेती, राहणार आर्वी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हे त्यांना मोटरसायकल घ्यावायची असताना त्यांनी बँक ऑफ इंडिया येथून पन्नास हजार रुपये रोख रक्कम काढून पॅन्टच्या खिशात ठेवली असताना कोणीतरी अज्ञात इसमांनी हात चलाखीनं त्यांच्या संमतीशिवाय मुद्दाम लबाडीच्या इराद्यानं त्यांच्या खिशातील पन्नास हजार रुपयांची रक्कम चोरी केल्याबद्दल नारायणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेची माहिती मिळताच नारायणगाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेज चेक करून दोन संशयित महिलांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांची नावे सोनिका निरोत्तम सिसोदिया, वयवर्ष पस्तीस, व्यवसाय कपडे विकणे, राहणार गुलखेडी, तालुका पाचोर, जिल्हा राजगड, मध्य प्रदेश, उपासना डॅनी भानेरिया, वयवर्ष वीस, राहणार कडिया, तालुका पाचोरा, जिल्हा राजगड, मध्य प्रदेश अशी असून त्यांनी चोरी केल्याचा निष्पन्न झालाय. त्यांच्याकडून चोरी गेलेले पन्नास हजार रुपये हस्तगत करण्यात आले असून त्यांना अटक करण्यात आली असून रिमांड कामी माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी साहेब जुन्नर यांच्या समक्ष हजर केले असता त्यांना पाच दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केले असून अधिक तपास पोलीस हवालदार रमेश काटे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब, पुणे ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे साहेब, जुन्नर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर साहेब आणि स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणचे अविनाश शिळीमकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, पोलीस उपनिरीक्षक विनोद दुर्वे, पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, पोलीस हवालदार रमेश काटे, police Naik Mangesh Lokhande, police constable Shailesh Waghmare, Kaluram Masalkar, Santosh Salunke, Satyam Kelkar, Gangadhar Kotkar, महिला पोलीस कॉन्स्टेबल शुभांगी दरवडे, सोनाली रघतवान, महिला पोलीस शिपाई सोनाली गडगे, रुपाली रोडे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार राजू डेरे, दिनेश साबळे, पोलीस नाईक संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले यांनी केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.